कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्षांच्या अथक लढ्यानंतर दृष्टीपथास असलेल्या सिंधुदुर्गातल्या कुडाळ तालुक्यातील घोटगे ते सोनवडे ते गारगोटी कोल्हापूर या नियोजित घाटमार्गाच्या कामाला चालना मिळणार आहे. या घाटमार्गाच्या नव्या आराखड्याला केंद्रीय पर्यावरण सल्लागार समिती, केंद्रीय वन्यजीव संरक्षण समिती आणि व्याघ्र संवर्धन प्राधिकरण या तीन समित्यांच्या मान्यतेची प्रतीक्षा आहे. जानेवारी महिन्यात या तिघांकडूनही संयुक्तपणे नव्या आराखड्याची पाहणी करण्यात आली होती. यावेळी वन्यजीव संरक्षण विभागाने काही बदल सुचवले होते. त्यानुसार नवा प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला आहे. घोटगे सोनवडे पाटगाव गारगोटी मार्गे कोल्हापूर असा नियोजित घाटमार्ग आहे. या नियोजित घाटमार्गाचा पूर्वीचा आराखडा बदलून नवीन आराखडा निश्चित करण्यात आला आहे. या नव्या आराखड्याला सार्वजनिक बांधकामच्या मुख्य अभियंत्यांनी मान्यता दिल्यानंतर केंद्रीय पर्यावरण सल्लागार समिती, केंद्रीय वन्यजीव संरक्षण समिती आणि केंद्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यांची मान्यता आवश्यक आहे. या समित्यांनी संयुक्त पाहणी केल्यानंतर आता नव्या आराखड्याला त्यांच्या मान्यतेची प्रतीक्षा आहे.
सोनवडे घोडगे या घाट रस्त्याचा जो नवीन आराखडा आहे, या आराखड्याला केंद्रीय समित्यांची मंजुरी प्राप्त झालेली आहे. यासाठी केंद्रीय पर्यावरण समिती, त्याचप्रमाणे केंद्रीय वन्यजीव संरक्षण समिती आणि व्याघ्र संवर्धन प्राधिकरण या समित्यांची मंजुरी प्राप्त झालेली आहे. जानेवारी महिन्यात या तिन्ही समित्यांनी पाहणी या तिन्ही समित्यांच्याकडून पाहणी करण्यात आलेली आहे. ही पाहणी करून त्यांनी ज्या काही अडचणी होत्या त्या दूर केलेल्या आहेत. यासाठी जी काही लोकांची प्रतीक्षा होती की घाट रस्ता चालू होण्याबाबत, ती प्रतीक्षा लवकरच संपुष्टात येणार आहे.
हा घोडगे सोनवडे कोल्हापूर घाट रस्ता मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की जर ह्या भागाचा दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास साध्य करायचा असेल आणि पर्यटनात्मक जर जर विकास या साध्य करायचा असेल तर निश्चितपणे हा मार्गी लागणं गरजेचं होतं. चाळीस वर्षे रखडलेला जरी असला तरी या जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि त्याच्यानंतर आपले आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून हा घाट रस्ता लवकरात लवकर मार्गी लावा म्हणून लागावा म्हणून त्या संबंधित सर्व जे विभाग होते त्यांच्याकडे सातत्याने त्यांचा पाठपुरावा झाल्यामुळे आणि या विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सन्माननीय सरोगोड साहेब खरोखर या घाट रस्त्याची मुहूर्तमेढ सन्माननीय आपले प्राचार्य तत्कालीन प्राचार्य महेंद्र नाटेकर सर हे तर आमचं प्रेरणास्थानच आहेत. आणि हा घाट रस्ता मार्गी लागल्यामुळे लागत असल्यामुळे या भागाचा जो काय सर्वांगीण पर्यटनाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास निश्चितपणे होणार आहे, कारण या विभागाला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेलं झालेलं आहे. विभागाचे अधिकारी असतील, सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी काय केलं याला पूर्णपणे या ठिकाणी सहकार्य सहकार्य केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात हा निश्चितपणे हा घाट रस्ता मार्गी लागणार आहे. त्यामुळे या विभागातल्या जे बेरोजगार आहेत त्यांना या पर्यटन या विभागातली जी सर्व पर्यटन स्थळे आहेत ती निश्चितपणे त्यांचाही विकास होणार आहे.
दोन हजार पाच मध्ये भूसंपादन जमिनी आमच्या ताब्यात घेतल्या, त्याचा रस्ता तयार झाला, परंतु त्याचा जो मोबदला आहे तो दोन हजार बारा पासून आम्हाला दिला जातो आहे. ही शासनाची चूक. त्याचा मिळणारा इंटरेस्ट हा त्या शेतकऱ्यांना, जो माझ्या व्यतिरिक्त आणि कित्येक कित्येक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आहे. आणि तो मोबदला दोन हजार पाच ते दोन हजार बारा असा पाच वर्षाचा सात वर्षाचा जो इंटरेस्ट आहे, तो व्याज आहे, ते लोकांना मिळावं, त्या शेतकऱ्यांना मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. व्याघ्र समिती आणि केंद्रीय दोन समित्या यांच्याकडनं जो काय परवानगीचा विषय आहे तो परवानगीचा विषय न मिळाल्यामुळे ते हे प्रलंबित थांबलेलं आहे. या पावसाळ्यानंतर संदर्भित जो साडेपाचशे कोटीची निविदा प्रक्रिया आहे, ही निविदा प्रक्रिया हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि घाटमार्गाचा जो आम्ही कित्येक वर्ष प्रलंबित प्रश्न आहे तो आमचा आशेचा किरण पावसाळ्यानंतर पूर्ण होईल आणि आपल्या घाटमार्गाला प्रारंभ होईल अशी आमची अपेक्षा आहे.
इकडे सोनगड आहे, पर्यटनाच्या दृष्टीने म्हटलं तर सोनगड, आमच्याकडे एक शेळवा धबधबा म्हणून प्रसिद्ध धबधबा आमच्या घोडगे गावात आहे.
नरडवे.
परत नरडवे डॅम आहे. या सगळ्या अनुषंगाने जर आपला हा जर घाट रस्ता झाला तर लांब लांबचे पर्यटक या आपल्या गावात येऊन पर आपल्या पंचक्रोशीचा सुद्धा विकास होऊ शकतो. व या घाटमार्गाचा जसा म्हणजे जास्तीत जास्त उपयोग जसा आपल्याला वाहतुकीसाठी होईल तसाच पर्यटनाच्या दृष्टीतून सुद्धा या घाट रस्त्याचा आम्हाला जास्तीत जास्त या आपल्या पंचक्रोशीसाठी याचा उपयोग होईल. आपल्या घोडगे गावात एक शेळवा धबधबा प्रसिद्ध धबधबा आहे, त्यात पावसाळ्यात बरीच लोक येतात. तसंच हा दुर्गानगरचा जो आपला भाग आहे इकडे सुद्धा खूप वेगवेगळ्या ठिकाणी धबधबे आहेत. तसेच आता नरडव्याचा डॅम झाला तर इथे सुद्धा पर्यटनाच्या माध्यमातून बरेच आपल्याकडे काय ना काहीतरी हॉटेल्स म्हणा किंवा अजून असं काय स्कुबा ड्रायव्हिंग वगैरे हे सुद्धा प्रकल्प आपल्याकडे येऊ शकतात. मग त्यामुळे आपल्याकडे हा घाट रस्ता आज होणे गरजेचं आहे.